पथ्रोट आरोग्य केंद्रातील क्वार्टरचा चाबीचा वाद प्रकार समोर. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. रुजू होण्याकरिता दाखल झालेले डॉक्टर सचिन गोळे यांना क्वार्टरची चाबी न मिळाल्याने परत जावे लागले. नेमका काय विषय झाला आहे बघूया सविस्तर माहिती. पथ्रोट येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर सचिन गोळे यांची काही महिन्यांपूर्वी बदली झाली होती. त्यामुळे डॉक्टर सचिन गोळे सहपत्नीक त्या ठिकाणी दाखल झाले. आरोग्य केंद्रात रुजू होण्याकरिता दाखल झाले. तसेच डॉक्टर सचिन गोळे यांनी तीन दिवसा अगोदरच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राधिका सूर्यवंशी यांना तीन दिवसानंतर आरोग्य केंद्रात दाखल होईल असे सांगितले सुद्धा होते. त्यावर डॉक्टर सचिन गोळे सौ डॉक्टर गोळे मॅडम आरोग्य केंद्र येथे दाखल झाले. मात्र त्यांना क्वार्टरची चाबी मिळाली नाही. त्यामुळे येथील स्थानिक पत्रकार व सामाजिक कार्यकर्त्यांनी संपूर्ण बाब जिल्हा आरोग्य अधिकारी यांना सांगितले. एकीकडे वैद्यकीय अधिक अधिकारी राधिका सूर्यवंशी यांनी सहारा समाचारला बोलताना सांगितले की मी अजूनपर्यंत चार्ज दिला नाही, तसेच माझे वेतन याच पी एस सीतून निघते व माझे माझा माझे जे काही जीवनोपयोगी साहित्य आहे ते सुद्धा या रूममध्ये आहे असे मत सहारा समाचारशी बोलताना सांगितले. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर ओसोले यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी त्यांनी या प्रकरणावर समजदारीची भूमिका घ्यावी असे मत त्यांनी मांडले. तसेच वैद्यकीय अधिकारी यांना दोन चार दिवसाचा अवधी जो आहे तो द्यावा असे सांगितले. यावर डॉक्टर सचिन गोळे यांच्याशी आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी थेट संवाद साधला. त्यावर डॉक्टर गोळे यांची काय प्रतिक्रिया आहे पाहूया बातमी.
मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील पथ्रोट या गावामध्ये आहोत आणि पथ्रोट गाव म्हटलं की तालुक्यातील सर्वात मोठा गाव आणि या पथ्रोट आरोग्य केंद्राला जवळपास आजूबाजूच्या परिसरातील अनेक खेडे यालाशी अटॅच आहे आणि अनेक म्हणजे आदिवासी बांधव सुद्धा मेलघाटातले काही गावसुद्धा यामध्ये येतात आणि या गावातील सर्व सुविधा म्हणजे आरोग्य केंद्राशी निगडीत आहे आणि सर्व इथं रुग्ण रुग्ण इथं उपचार करण्यासाठी या पथ्रोट पी एस सीला हजर होतो. मात्र पथ्रोट पी एस सी जवळपास साडेसहा कोटी रुपयाचा बांधकाम झाल्यावर सुद्धा आणि इतकी मोठी भव्य इमारत आहे, मात्र कुठंतरी त्याच्या नियोजनाअभावी हे बिल्डिंग चर्चेला राहिलेली आहे. आणि अपघात असो, अपघातावर म्हणजे ज्यावेळेस अपघात होतो त्यावेळेस डॉक्टर हजर नसतात किंवा कर्मचारी हजर नसतात. या अनेक विषय या आधी गाजलेले आहेत आणि या पथ्रोट पी एस सीच्या सेवेसंदर्भात इथे राहुल कडू हे सुद्धा उपोषणाला बसलेले होते आणि त्या संदर्भात काही कर्मचाऱ्यांच्या बदल्या सुद्धा झालेल्या होत्या. नुकतंच या पी एस सीतून जे डॉक्टर सूर्यवंशी डॉ डॉक्टर राधिका सूर्यवंशी जे मेडिकल ऑफिसर आहे यांचीवाली बदली झाली असं समजलं, मात्र अजूनपर्यंत त्यांनी चार्जसुद्धा दिलेला नाही आहे. आणि यानंतर त्या त्या जागेवर पत म्हणजे रामतीर्थवरून डॉक्टर सचिन गोळे यांची इथं मेडिकल ऑफिसर म्हणून बदली झाली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते इथे म्हणजे रुजू होण्यासाठी इथे आलेले आहे. मात्र त्यांना डॉक्टर सूर्यवंशी यांनी जे क्वार्टरची चाबी दिलेली, त्यामुळं कुठंतरी काय विषय आहे नेमकं आपण जाणून घेण्यासाठी पथ्रोट आरोग्य केंद्रात इथे आलेला आणि संपूर्ण माहिती आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. पथ्रोट वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन गोळे हे आपल्यासोबत जुडलेले आहेत आणि संपूर्ण माहिती आपण यांच्या तोंडून जाणून घेऊ. डॉक्टर साहेब, आपण प्रशासकीय बदली झाली आणि पथ्रोटमध्ये केव्हा आले होते आपण इथे?
अ, जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी मला चौदा तारखेला कार्यमुक्त केलं आणि त्या अनुषंगाने मी आज सतरा तारखेला अठरा तारखेला इथे रुजू होण्याकरता आलो.
आपण रामतीर्थचा चार्ज होता, रामतीर्थचा चार्ज दिलाय का?
अ, माझ्याकडे तालुका आरोग्य अधिकारी याचा चार्ज आहे आणि पथ्रोट प्राथमिक आरोग्य मन- केंद्रामध्ये इथे माझी नियुक्ती झालेली आहे.
आता नुकतंच इथं जे मेडिकल ऑफिसर आहे डॉक्टर राधिका सूर्यवंशी यांनी सांगितलं, यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी सांगितलं की माझं डेप्युटेशनवर इथंच आहे आणि पगार सुद्धा माझा इथून निघतो, त्यामुळे माझा वाला मी अजूनपर्यंत त्यांना चार्ज दिलेला नाही आहे आणि तोपर्यंत मी चार्ज देईपर्यंत त्यांना थांबावं लागेल असं त्यांचं मत आलं.
नाही, त्यांनी विनंती अर्ज केला होता की मला प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रिक्त पदावर, अ, रामतीर्थाच्या रिक्त पदावर हे देण्यात यावं, म्हणून त्यांची नियुक्ती तिथे झाली आणि मला इथे नियुक्ती डी एच ओ सरांनी दिली.
त्यांचं असं मत आहे की पथ्रोट प्राथमिक आरोग्य केंद्राचा मी सध्या चार्ज दिलेला नाही आहे, त्यामुळं
नाही, अ, जो प्रभार राहतो तो ऑर्डरमध्येच राहतो की प्रशासकीय दृष्टी तुम्ही तिथे रुजू व्हा आणि यांनी इथे रुजू व्हा. तो वन साइडेड चार्ज घ्यावा लागतो, असं की देवाणघेवाणचं काही विशेष महत्त्व नाही राहत. पण त्यांनी वेळ मागितला असेल तर आम्हाला काही हरकत नाही, ते जेव्हाही म्हणतील तेव्हा आपण त्यांचा चार्ज घेऊ.
नेमकं आज किती किती वेळ झाला आपण इथे आलेले आहे आणि आज आपण सामान सुद्धा आणणार होते आणि आज दोन दिवसाची सुट्टी आहे. दोन दिवसात सुट्टीमध्ये तुम्ही क्वार्टर म्हणजे सर्व सामान व्यवस्थित करून इथं हे होणार होते. आज नेमकं विषय चाबीच्या मुळे रुकलेला आहे, काय सांगाल आपण या संदर्भात?
नाही, कसं आहे, प्रशासकीय दृष्टिकोनातून शनिवार रविवार हा सुट्टीचा दिवस असतो आणि त्या दिवसात आपल्याला जर अ, आपल्या महत्त्वाच्या गोष्टी जर शिफ्टिंग वगैरे करता आलं असतं तर शासनाचे दोन जे वर्किंग डे आहे ते वाचलेले असते. हा एक उद्देश होता. दुसरी गोष्ट, आपण मी शनिवारी रुजू होणार आहे त्या मॅडमना अ, सांगितलेलं आहे, पूर्वकल्पना दिलेली आहे. याच्यात काही असं एकदम वेळेवर आलो असा विषय नाही, पण योगायोगाने ते कुठे बाहेर गेल्या आणि चाबी त्यांच्याजवळ होती असं सांगितलं आलं. त्यामुळे मी डी एच ओ सरांनी जसं सांगितलं जितक्या वेळ थांबायचं होतं मी थांबलो आणि त्याच्यानंतर आता मी इथून निघत आहे. त्यामुळे जेव्हा चाबी मिळेल तेव्हा आपण इथे रुजू होऊ.
हे होते आपल्यासोबत डॉक्टर सचिन गोळे आणि डॉक्टर सचिन गोळे यांनी सामंजस्याची भावना घेतली आणि त्याच्यातून त्यांनी सांगितलं की डीओच्या साहेबांनी सांगितलं होतं की दोन तीन दिवसाचा अवधी पाहिजे होता, त्यानुसार त्यांनी सुद्धा सांगितलं होतं आणि मॅडमना सुद्धा समजायला पाहिजे होतं आणि त्यांनी सांगितले पाहिजे, पण मात्र त्यांनी सांगितलं आणि त्यानुसार काही हरकत नाही आणि समजदारीची बाजू घेऊन त्यांनी तो आपल्याला विषय मागे घेतला. मात्र त्यांनी आज रविवार शनिवार सुट्टी होती आणि आज दोन दिवसात संपूर्ण क्वार्टरमध्ये त्यांचा वाला जो सामान आहे तो सामान लावला गेला असता, मात्र चाबी नसल्या कारणाने अभावामुळे त्यांना तात्काळ या पी एस सी मध्ये राहावं लागलं. मात्र यामध्येही जे गावातले आशा वर्कर, आज आशा वर्करांची मीटिंग होती आणि आशा वर्करच्या आशा वर्करांनी त्यांचा वाला सत्कार सुद्धा केलेला आहे आणि आज जे जे आपले डीओच्या साहेब आहे, डीओच्या साहेबांशी संपर्क साधला आपण, त्यांनी सुद्धा सांगितलं प्रशासकीय बदली झालेली आहे आणि डॉक्टर राधिका सूर्यवंशी यांची सुद्धा रामतीर्थ इथे बदली झालेली आहे आणि डॉक्टर गोळे हे पत्रोडमध्ये रुजू झालेले आहेत, हे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. आणि राहिला क्वार्टरचा प्रश्न, क्वार्टरचा प्रश्न ह्या दोन तीन दिवसात दोन तीन दिवसासाठी कुठंतरी त्यांनी ते शांततेने वाट बघावी असं त्यांनी सांगितलं. सारा समाजासाठी अब्दुल खुद्दूसचा रुपेश फरकुंडे, अमरावती.